कल्याण डोंबिवली मनपाच्या अप्रभाग क्षेत्र कार्यालयावर रिकामे हंडे घेऊन बैलगाडीतून स्थानिक नागरिकांसह भाजपाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. मांडा टिटवाळा परिसरातील गंभीर पाणी टंचाईला कंटाळून मनपा प्रशासनाविरोधात हा मोर्चा काढला असून पाणी टंचाईचा प्रश्न लवकर सुटला नाही तर प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलनाचा इशारा मोर्चेकऱ्यांनी दिला आहे. मागील अनेक महिन्यांपासून नागरिकांना पुरेशा प्रमाणात पाणी मिळत नसल्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होत होती. याबाबत पाणी पुरवठा विभागाचे उपकार्यकारी अभियंता सराफ यांच्याकडे वारंवार पाठपुरावा करूनही कोणतीच उपाययोजना करण्यात आली नव्हती. अखेर नागरिकांनी संतप्त होत रिकाम्या हंड्यासह अप्रभाग कार्यालयावर भाजपाच्या वतीने बैलगाडी मोर्चा काढला. या मोर्चाचे नेतृत्व भाजपाचे मोहना मंडळ अध्यक्ष शक्तिवान भोईर यांनी केले होते. धरण आमच्या उशाला, कोरड मात्र घशाला, पाणी आमच्या हक्काचे नाही, उपअभियंता सराफांच्या मालकीचे, पाणी आता नियमित मिळालेच पाहिजे, पालिकेला जाग आलीच पाहिजे अशा घोषवाक्याचे फलक हातात घेऊन घोषणांनी परिसर दणाणून टाकला. उपअभियंता सराफ यांची तातडीने बदली करावी, मांडा टिटवाळा येथील सोसायट्यांना जाणीवपूर्वक कमी दाबाने होणाऱ्या पाणी पुरवठ्यावर उपाययोजना करावी, मोहिली जलशुद्धीकरण केंद्र ते मांडा टिटवाळा मुख्य पाण्याच्या लाईनवर प्रेशर गेज मशीन बसवावे, मुख्य पाण्याच्या लाईनवर अधिकाऱ्यांच्या संगनमताने अनधिकृत नळ जोडण्यात आले असून त्यावर कारवाई करावी, पावसाळ्यात नदीतील जलपर्णीमुळे रॉ वॉटर पंपिंग थांबते, यावर कायमस्वरूपी उपाययोजना करावी, काळू नदीवरील बंधाऱ्याची उंची वाढवून गळती थांबवावी, अवैध नळ जोडण्यांसाठी घेतले जाणारे 30-40 हजार रुपयांचे गैरव्यवहार थांबवावेत, प्रभागातील सर्व अनधिकृत नळ जोडण्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशा प्रमुख मागण्या मोर्चाप्रसंगी मांडण्यात आल्या. पाणी टंचाईच्या समस्येकडे दुर्लक्ष केल्यास तसेच मागण्या पूर्ण न झाल्यास पालिका मुख्यालयावर आंदोलनाचा इशारा माजी उपमहापौर उपेक्षा भोईर यांसह आंदोलकांनी दिला आहे.
एडीएमसी बचाव, एडीएमसी बचाव.
कित्येक महिने आम्ही वारंवार पाठपुरावा करतो. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, गेली 4 ते 5 वर्षे झाले नगरपालिकेचे इलेक्शन, स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन झालेले नाही. त्याच्यामुळे प्रशासकीय राजवट चालू आहे आणि त्याच्यामुळे जो दबाव आम्ही जो कुठल्याही कामाचा पाठपुरावा करत होतो, जो दबाव पडत होता तो आता पडत नाही आणि त्याच्यामुळे आम्हाला आंदोलनाशिवाय कुठलाच मार्ग आता उरलेला नाही. आज मांडा टिटवाळा परिसरात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गेले 2 वर्षापूर्वी देखील आपण 4 ते 5 हजार मांडा टिटवाळावासियांच्या सोबत मोर्चा काढलेला होता.
तरी सुद्धा अद्याप कुठल्याही ठोस उपाययोजना या मांडा टिटवाळकरांसाठी करत नाही. मांडा टिटवाळकर काही टॅक्स भरत नाही आहेत? हे काही वेडे आहेत का? हे आमच्या बायका वेडे आहेत का? पोराटारांना घेऊन आलेले आहेत, तिथे शाळांच्या दांड्या मारून आलेले आहेत. काय काय जण बिना आंघोळीचे आलेले आहेत, आंघोळीला पाणी नाही. मग हा सराफ इथे बसून करतो का इथे उठून? काहीच उपाययोजना हा अनिरुद्ध सराफ आल्यापासून इथे कुठल्याही प्रकारची काहीच योजना, कुठलाही काही त्रास असेल, पंपिंग बंद असेल, लाईट पुरवठा मोहिली प्लांटवर बंद असेल, काही विचारलं मला माहिती नाही. मग तुला माहिती नाही, मग तू उपअभियंता आहेस या प्रभागाचा, 10 प्रभागांचा उपअभियंता आहेस, मग तुला काहीच माहिती नाही तर सोड खुर्ची, जा तुला कुठे. केडीएमसीचं एक अजून एक सांगते की कुठलाही सेवानिवृत्ती व्हायला कुठले अधिकारी असले, बिन कामाचे कुठले अधिकारी असले की टाकले आमच्या अप्रभागाला. अप्रभागाचे काय मांडा टिटवाळकर किंवा असू दे, अप्रभागाचे सगळेच वॉर्ड असतील, आम्ही काय टॅक्स भरत नाही का? मग आम्हाला सोयी सुविधा करण्याचं तुमचं नियोजन करायचं नाही का? आज आमच्या मांडा टिटवाळ्याच्या मांड्याच्या वेस्ट भागात यायला आज बैलगाडी का आणण्याची वेळ आले? आज आम्ही हंडा घेऊन रस्त्यावर चालू शकत नाही. आमचे नातेवाईक येतात आमच्या घरात, घरी यायला घाबरतात. माझ्या इथे काल परवा 2 महिन्यापूर्वी पूजा होती, एक बाई आमचे नातेवाईक आली, स्कूटीवरून आली, पाय कोलमडून पडली हो. तुम्ही बघा रस्ता आमचा, रस्त्यावर चालू शकत नाही तर हंडा घेऊन काय चालणार? म्हणून आज बैलगाडी घेऊन, आज पाण्यासाठी आज आम्ही बैलगाडी घेऊन यायची वेळ आली हो. या अनिरुद्ध सराफला सांगा, एक डोक्यावर रिकामा हंडा घेऊन आमच्या रस्त्यावरून चालून दाखवावंच, कळेल याला तर कसं बायका कशा आमच्या सहन करतात. या वेड्या नाही तिथं आलेल्या, प्रेग्नंट बाया पण इथं आलेल्या आहेत हो. बघा जरा डोळे खोलून, आज आतमध्ये केबिन मध्ये बसलाय, बघ ना जरा बाहेर येऊन याचे जर डोळे फुटलेले असतील तर. आज मी बोलते बायकांना कुठलाही अर्वाच्य शब्द काढू नका, पण बोलता बोलता इतका राग आमच्या मनाशी, आमच्या डोक्यात आहे, पण आम्ही सहन करून मूग गिळून आमच्या बायका चुपचाप येऊन सगळा राग सहन करतायत. आज आम्ही एवढा राग सहन करत करत आज कुठल्याही म्हणजे वारंवार पाठपुरावा करून कुठल्याही आम्हाला प्रतिसाद या प्रभागातल्या पाणी पुरवठा विभागातून मिळत नाही आणि म्हणून आज आम्ही खूप त्रास सहन करून करून आज हा मोर्चा आणलेला आहे.